नमस्कार. आज एकवीस जून दोन हजार पंचवीस आणि सध्या म्हणजे अठरा जूनपासून अशाढीवारी सुरू झाली आहे. लाखो वारकरी चालतायत पंढरपूरकडे.
हो, सहा जुलैपर्यंत चालेल ही वारी. आणि म्हणूनच आज आपण या वारीच्या मुळाशी जी वारकरी परंपरा आहे, तिचा इतिहास, तिचं तत्वज्ञान यावर थोडं बोलूया.
हम्म.
आपल्याकडे काही चांगली माहिती आहे.
अगदी. म्हणजे आज आपण विठ्ठल, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि ही जी प्रत्यक्ष वारी आहे, हा जो सोहळा आहे, त्याबद्दल जरा सविस्तर बोलू.
हो.
म्हणजे फक्त माहिती नाही, तर त्यामागची भावना, तिचा आजचं महत्त्व काय आहे हे समजून घेऊया.
बरोबर. सुरुवात विठ्ठलापासूनच करूया का?
हो, चालेल. विठ्ठल किंवा विठोबा या नावातच एक वेगळी गोष्ट आहे, नाही का?
नक्कीच. विठ्ठल हे नाव वीट आणि स्थळ या शब्दांवरून आलंय असं म्हणतात. म्हणजे विटेवर उभा असलेला.
हां, ती पुंडलिकाची गोष्ट, देव भक्तासाठी थांबला.
अगदी. ती कथा म्हणजे काय, तर देव भक्तासाठी किती सहज उपलब्ध आहे हे सांगते. कमरेवर हात ठेवून, सावळा रंग, रुक्माईसोबत हे रूप म्हणजे महाराष्ट्राचा आराध्य दैवत. मुख्यत्वे करून विष्णू किंवा कृष्णाचा अवतार मानतात त्यांना.
आणि याच विठ्ठलाच्या भक्तीचा झेंडा ज्यांनी खरं तर सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवला ते म्हणजे संत ज्ञानेश्वर. मला तर अजून आश्चर्य वाटतं की वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली त्यांनी.
खरंय, अविश्वसनीय आहे ते. बाराशे पंच्याहत्तरचा जन्म त्यांचा आणि त्यांनी भगवद्गीतेवरचं भाष्य संस्कृतमधनं नाही तर मराठीतून लिहिलं, सर्वसामान्यांच्या भाषेत.
हो, ही खूप मोठी गोष्ट होती त्या काळात.
निश्चितच. ती फक्त एक साहित्यकृती नाहीये, ती एक वैचारिक क्रांती होती. ज्ञानाची गंगा लोकांपर्यंत आणली त्यांनी. त्यामुळेच महाराष्ट्रात भक्ती चळवळीचा पाया घातला गेला असं म्हणतात. आणि म्हणूनच त्यांना माउली म्हणतात लोक, आईसारखं प्रेम.
आणि फक्त एकवीसव्या वर्षी त्यांनी समाधी घेतली आळंदीला.
हो, बाराशे शहाण्णवमध्ये. आणि त्यांचीच पालखी मग आषाढी कार्तिकी वारीला पंढरपूरला जाते आळंदीहून.
ज्ञानेश्वरांनी ज्ञानाचा पाया घातला आणि मग संत तुकारामांनी अभंगातून ते अधिक लोकाभिमुख केलं, बरोबर?
अगदी बरोबर. सतराव्या शतकातले संत तुकाराम, देहूचे, अंदाजे सोळाशे आठ ते सोळाशे पन्नास हा काळ. त्यांचे अभंग म्हणजे अ, केवळ विठ्ठलाची भक्ती नाहीये ती.
नाही, त्यात समाज सुधारणेचे विचार पण आहेत.
हो हो.
परखड मतं आहेत.
हो हो. दांभिकतेवर टीका आहे. त्यांचे अभंग आजही तितकेच महत्वाचे वाटतात. त्यांची पालखी देहूतून निघते पंढरपूरला.
आणि मग येते ही प्रत्यक्ष वारी, ज्ञानेश्वरमाउली आणि तुकोबांच्या पालख्या निघतात. हा एक प्रचंड मोठा सोहळा असतो.
खूपच मोठा. म्हणजे ही एक पदयात्रा आहे, वार्षिक. आळंदी, देहू अशा ठिकाणाहून निघते. साधारण दोनशे चाळीस किलोमीटर चालतात लोक.
हम्म.
अशाढीवारी जी आता सुरू आहे ती जून जुलैमध्ये असते. साधारण वीस एकवीस दिवस लागतात. यावर्षी अठरा जूनला सुरू झाले, सहा जुलैला संपेल, शयनी एकादशीला.
याची सुरुवात कधी झाली, म्हणजे नक्की कधीपासून आहे ही परंपरा?
अ, काही जण म्हणतात की ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठल पंतांनी सुरू केली.
काही म्हणतात ज्ञानेश्वर तुकारामांनी स्वतः सुरू केली. पण अ, तिला जे आजचं संघटित स्वरूप आहे ना, दिंड्या, पालखी सोहळा, घोडे, ते एकोणीसाव्या शतकात हैबतराव बाबा आरफळकर यांनी दिलं असं मानलं जातं.
हो. आणि लाखो लोक चालतात यात. ही व्यवस्था कशी चालते? म्हणजे दिंडी आणि सेवा या दोन गोष्टी खूप महत्वाच्या वाटतात मला.
अगदी. वारकरी दिंडी नावाच्या गटांमध्ये अगदी शिस्तीत चालतात आणि वाटेवर त्यांना जेवण, राहण्याची सोय, वैद्यकीय मदत लागते.
हो.
ती स्थानिक लोक तिथले गट स्वयंस्फूर्तीने करतात, त्याला सेवा म्हणतात. हे बघायला खूप छान वाटतं.
हो, म्हणजे यात कुठला जातपात, गरीब श्रीमंत असा भेद नसतो.
अजिबात नाही. म्हणूनच याला लोकांची, लोकांसाठी आणि लोकांद्वारे चालणारी धार्मिकता म्हणतात. एक प्रकारची आध्यात्मिक लोकशाहीच ही.
आणि यात फक्त ज्ञानेश्वर, तुकाराम नाहीत, नामदेव, एकनाथ, चोखामेळा, मुक्ताबाई, कितीतरी संत.
हो ना, या सगळ्या संतांनी मिळून ही परंपरा घडवली आहे. त्यांचे अभंग आजही वारीत गायले जातात. म्हणूनच ही भारतातल्या मोठ्या तीर्थयात्रांपैकी एक आहे. दहा लाखांपेक्षा जास्त लोक येतात.
म्हणजे ही फक्त धार्मिक यात्रा नाहीये.
नाही नाही, अजिबात नाही. ही एक मोठी सामाजिक आणि सांस्कृतिक घटना आहे. लोकांमध्ये ऐक्य वाढतं, संस्कृती टिकून राहते आणि स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळते.
खरंय. म्हणजे विठ्ठलावरची श्रद्धा, संतांची शिकवण आणि लोकांचा सामूहिक सहभाग यातून तयार झालेली ही परंपरा खरंच खूप अद्वितीय आहे.
हो.
भक्ती, सेवा, समानता सगळे एकत्र आहे.
अगदी. आणि हे सगळं बघताना एक विचार मनात येतो की नाही, आजच्या जगात जिथे इतकी धावपळ आहे, एवढी माहिती उपलब्ध आहे, सगळं क्षणिक वाटतं, तिथे अशी शतकानुशतकं चालत आलेली, लाखो लोकांना एकत्र आणणारी, इतके शारीरिक कष्ट आणि श्रद्धा एकत्र असणारी ही वारी, ती आज आपल्याला काय सांगते?
हम्म.
तिचं महत्त्व काय असू शकतं आजच्या काळात? यावर विचार करायला पाहिजे खरं.